नमस्कार मंडळी, जिभेवर रेंगाळणारी चव म्हणजे Samarth Kitchenमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण तयार करणार आहोत रक्षाबंधन निमित्त बासुंदी. अगदी अर्ध्या तासात तयार होणारी आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया. इथे बघा, मी एक लिटर दूध म्हशीचं घेतलेलं आहे, तापवून घेतलं आहे आणि इथे बाजूला कढई घेतलेली आहे. तर मी कढईमध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी गरम करून ते पाणी फेकून देणार आहे, कारण बऱ्याचदा आपण कढईमध्ये किंवा जे पातेलं वापरू त्यामध्ये तिखट पदार्थ बनवतो, तर त्यामुळे बासुंदी खराब होऊ शकते, त्यासाठी हे करायचं. आता इथे बघा, मी कढई पाणी तापवून ते पाणी ओतून घेतलेलं आहे आणि आता इथे मी जे दूध एक लिटर तापवून घेतलेलं होतं तर ते यामध्ये घालत आहे. तर म्हशीचं दूध का वापरायचं, कारण म्हशीच्या दुधामध्ये छान जास्त अशी साय असते आणि गाईचं दूध जे असतं ते पातळ असतं, तर त्यामुळे म्हशीचं दूध वापरायचं. आणि एक लिटर दूध घेतलेलं आहे मी, गोकुळचं दूध घेतलेलं आहे. तर हे दूध परत एकदा चांगलं उकळवून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण बासुंदीसाठी इतर साहित्य काय घेतलं आहे बघा, साखर आणि ड्रायफ्रूट्स, त्यामध्ये काजू, पिस्ता, मगजबी, त्याच्यानंतर भोपळ्याच्या बिया, बदाम आणि इथे मी दोन वेलची घेतलेल्या आहेत, तर त्या मी नंतर ठेचून घालणार आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा तुम्हाला आवडणारे वापरू शकता. आता दूध जे आहे ते सतत ढवळत राहायचं, त्याची जी साय येते ना ती मोडत राहायची. तर एक लिटर दूध घेतलेलं आहे तर आपल्याला ते पाऊण लिटर दूध एवढं करायचं आहे. बासुंदी आहे ती जास्त दाटसर किंवा जास्त पातळी नसते, अशी मध्यम असते. तर इथे बघा, मी हळूहळू सतत ढवळत राहते, त्यामुळे बघा दा दाट साय आलेली आहे त्याला. आता यामध्ये ना आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी एक वाटी एवढी साखर घातली आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता परत चांगलं ढवळून घ्यायचं, ढवळतच राहायचं. आता बाजूला मी एक पॅन ठेवलेला आहे, तर जाड बुडाचं पॅन घ्यायचं शक्यतो, कारण आपण यामध्ये साखर वितळवून घेणार आहोत, म्हणजेच कॅरमल करून घेणार आहोत. तर जाड बुडाचं घेतल्यामुळे काय होतं, साखर जी असते ती लवकर जळत नाही आणि जर जास्त जळली तर आपली बासुंदी बिघडू शकते. तर इथे बघा, दोन ते तीन चमचे एवढी साखर घेतली मी आणि यामध्ये पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच कॅरमल करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय करायची आणि नंतर मीडियम फ्लेम ठेवायची, एकदम हाय फ्लेम ठेवायची नाही. पॅन गरम झालं की गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची किंवा मीडियम करायची. तर इथे बघा, हळूहळू रंग बदलत आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात हे कॅरमल तयार होतं. आणि इथे बघा, बाजूला मी जे बासुंदीसाठी दूध गरम करत आहे तर ते सुद्धा इथे सतत ढवळत आहे. तर इथे बघा, हळूहळू रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. साखर जी आहे ती मेल्ट होते हळूहळू. तर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, हाय ठेवायची नाही, नाहीतर मग आपली बासुंदीमध्ये जेव्हा आपण हे कॅरमल टाकू तर त्यावेळेला त्याचा स्वाद बिघडू शकतो. तर इथे बघा, हळूहळू मेल्ट होते.
आणि जसा मधाचा रंग असतो की नाही तसा रंग तयार होतो, अगदी मधच आहे असं वाटतं. तर बघा इथे हळूहळू मस्त रंग यायला लागलेला आहे. अजून एक मिनिटानंतर मी गॅस बंद करणार आहे. साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. तर इथे बघा छान बऱ्यापैकी अशी साखर छान वितळलेली आहे. आता मी गॅस बंद केला. आता बघा मस्त असं कॅरमल तयार झाले, अगदी मधच आहे असं वाटतंय. तर एक मिनिटभर असंच मी गॅस बंद केलेला आहे आणि असंच ढवळत राहायचं. असंच ढवळून घेतल्यानंतर बघा मस्त असे कॅरमल तयार झाले. आणि आता बाजूला बघा दुधाला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. आता ह्या उकळी आलेल्या दुधामध्ये हे आपल्याला कॅरमल घालायचं आहे. तर इथे मी थोडंसं साखर घालून कॅरमल केलं होतं. तुम्ही पूर्ण साखर जी आपण बासुंदीसाठी वापरली ना तर ती पूर्ण अशी कॅरमल करून घालू शकता. आता इथे बघा मी हळूहळू सगळंच यामध्ये घातलेलं आहे. तर इथे घातल्यानंतर साखर आहे त्यामुळे ती दुधात विरघळते, त्यामुळे काळजी अजिबात करायची नाही. थोडंसं दूध त्यामध्ये घातले मी पॅनमध्ये आणि सगळं जे कॅरमल आहे ते छान असं यामध्ये ॲड केलेलं आहे बघा. यामुळे बासुंदीला खूप छान रंग येतो, शिवाय स्वाद पण खूप छान येतो. तर बघा इथे असं ढवळत राहते. आता जरी यामध्ये साखर दिसत असली तर बघा थोड्या वेळाने बघा साखर ती छान त्यामध्ये विरघळून गेलेली आहे आणि रंग खूप छान आलेला आहे. ही बासुंदी आपण लग्नामध्ये खातो की नाही अगदी तशीच लागते. हा व्हिडिओ मी रात्री करत होते त्यामुळे बासुंदीचा प्रॉपर कलर लाईटमुळे व्यवस्थित दिसत नाहीये. तर इथे बघा मस्त असं ढवळून घेतले मी, छान बासुंदीला रंग आलेला आहे. तर बऱ्यापैकी बासुंदीचं जे दूध आहे ते छान आटलेलं आहे. आता आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर इथे मी जे ड्रायफ्रूट्स घेतलेत तर तेच ड्रायफ्रूट्स घातलेत पाहिजे असं काही नाही आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील तर ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता आणि आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे बघा मी सगळे ड्रायफ्रूट्स घातलेत आणि त्यातली जी वेलची होती ना तर ती खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आणि वेलची जी आहे ती सगळ्यात शेवटी घालायची, आधीच नाही घालायची, नाहीतर मग त्याचा जो फ्लेवर असतो तो निघून जातो. तर इथे बघा छान उकळी आली आता आपल्या बासुंदीला आणि मी वेलचीची पूड घातलेली आहे. या बासुंदीमध्ये तुम्ही सुंठ किंवा जायफळ वापरू शकता. मला फक्त वेलची आवडते त्यामुळे मी इथे वेलची घातलेली आहे. परत एक दोन ते तीन मिनिटं छान असं ढवळून घ्यायचं आहे, कारण आपली बासुंदी तयार झालेली आहे. जे आपण ड्रायफ्रूट्स घातलेत ना ते एक दोन मिनिटं चांगले शिजले पाहिजेत. तर बघा मस्त असं आपली ही बासुंदी तयार झालेली आहे. ड्रायफ्रूटसुद्धा छान शिजलेले आहेत बघा आणि आपली ही मस्त अशी बासुंदी तयार झाली. तर ही बासुंदी थंड करूनच खायला खूप मजा येते. तर इथे बघा ही तयार झाली आहे. मग मी एका पातेल्यामध्ये काढून घेतली आणि फ्रीजमध्ये ठेवली होती. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पहा मस्त असा रंग पण आला आहे आणि मस्त अशी दाटसर झालेली आहे परफेक्ट अशी.
आणि चवीला तर अप्रतिम अशी झालेली आहे. तर इथे बघा, मस्त अशी थंडगार रक्षाबंधन स्पेशल बासुंदी पिण्यासाठी किंवा खाण्यासाठी तयार झालेली आहे. काय मग मंडळी, तोंडाला पाणी सुटले की नाही? मग आजच नक्की ही रेसिपी तयार करून पहा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये पटकन सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका छान छान अशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.